दुकानासमोरील अतिक्रमण हटवण्याच्या मागणीसाठी महिला व्यावसायिकाने थेट आत्मदहनाचा इशारा दिल्यानंतर खडबडून जागे झालेल्या महापालिका प्रशासनाने गुरुवारी पंधरा फेब्रुवारीला शहरातील चितळे रोड येथील अतिक्रमणे हटवली. या कारवाईत टपऱ्या हटवण्यात आले असून लोखंडी टेबल, लोखंडी पलंग अतिक्रमण विरोधी पथकाने जप्त केले. शहरातील चितळे रोड येथील दुकान नंबर सहा साई कॉर्नर युनियन बँक शेजारील दुकानासमोर अतिक्रमण करण्यात आले होते. सदर अतिक्रमण हटवण्याबाबत दुकानदार शुभांगी अरुण ओहोळ यांनी डिसेंबर दोन हजार वीस पासून महापालिकेकडे वारंवार तक्रारी केल्या, मात्र अद्यापर्यंत कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नव्हती. अतिक्रमण विरोधी पथक येणार असल्याची माहिती संबंधित अतिक्रमण धारकांना आधीच मिळत असल्याने सर्व सामान शेजारील बोळीत ठेवून पथक निघून गेल्यानंतर सदरचे सामान पुन्हा दुकानासमोर आणून अतिक्रमण केले जात असल्याचे ओहोळ यांनी आपल्या तक्रारीत म्हटले होते. ओहोळ यांनी आपल्या तक्रारीत म्हटले आहे. सदर अतिक्रमणामुळे दुकानात प्रवेश करण्यास बाधा येते, तसेच पार्किंगही नीट करता येत नाही. संबंधित अतिक्रमण करणारे आपल्या दुकानात येणाऱ्या ग्राहकांशी दारू पिऊन शिवीगाळ आणि वाद घालतात, महिलांवर कमेंट्स करतात, दुकानासमोरील सामान हटवण्यास सांगितल्यास अंगावर धावून येतात, शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देण्याचे प्रकारही घडत असल्याचे या महिला दुकानदाराने आपल्या तक्रारीत म्हटले आहे. या तक्रारीची अखेर दखल घेत मनपाच्या अतिक्रमण विभागाचे प्रमुख आदित्य बल्लाळ, प्रभाग अधिकारी कोतकर, क्षेत्रीय अधिकारी नितीन इंगळे यांच्या आदेशाने गुरुवारी पंधरा फेब्रुवारीला चितळे रोडवर अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात आली. यावेळी दुकानासमोरील लोखंडी टेबल, पलंग टाकून हळदी कुंकू पूजेचे साहित्य विकणाऱ्या अतिक्रमण धारकांवर कारवाई करण्यात आली.
चालू आहे, चालू आहे.
आपण काय करू आता? वीस काम करू.
अरे जा ना घेऊन. हा, घेऊन जा.
तुझं बी नको करू तू, अजून मी तुला सांगतो.
जा ना घेऊन.
तुझं बीजं करू नको.
आवर लवकर.
हे धरून चल. ते पण घे ताकद.
तुम्ही अधिकारी
आम्ही कसं अधिकारी?
ऐकून घ्या, काय सांगा साहेबांना साहेब, तुम्ही यांना एका करता दसवट हे तुम्हाला काढ लागणार पाठीमागे.
करा करा अ, इंगळे हात लाव.
ऐकून घे, मागे दिलं म्हणजे काय आमचं उपकार नाही केलं भाऊ.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.